ओवेसींच्या नगरसभेवर सुधारणावादी मुस्लिम पैगंबर शेख यांचे खुले पत्र. पुण्यश्लोक अहिल्यानगर येथे नुकतीच MIM प्रमुख आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांची सभा पार पडली. या सभेनंतर सुधारणावादी विचारसरणीचे पैगंबर शेख यांनी ओवेसी यांना उद्देशून एक खुले पत्र प्रसिद्ध केले आहे. या पत्रात त्यांनी सभेतील भाषणं, स्थानिक पदाधिकाऱ्यांचे वर्तन आणि समाजातील वाढती धार्मिक कट्टरता या सर्व मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित केले आहेत. शेख यांनी पत्राच्या सुरुवातीला नमूद केले आहे की 3 तासांच्या भाषणातून नेमकं काय साध्य झालं हे स्पष्ट झालं नाही. त्यांनी असा दावा केला आहे की काही स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या वर्तनामुळे समाजात तणाव वाढतो आहे आणि तरुणांना चुकीच्या दिशेने नेलं जात आहे. शेख यांनी अलीकडील आक्षेपार्ह रांगोळी प्रकरणाचाही उल्लेख केला आहे. या प्रकरणानंतर 32 मुस्लिम तरुणांना अटक झाली होती. याबाबत त्यांनी विचारलं आहे की या तरुणांची जबाबदारी कोण घेणार? तसेच समाजाला कायदेशीर आणि शांततेच्या मार्गाने सावरणे हेच खरे नेतृत्व असल्याचे त्यांनी म्हटले आहे. सभेतील महिलांच्या उपस्थितीचा मुद्दा उपस्थित करत शेख यांनी म्हटले की सभेला हजारो लोक उपस्थित होते, मात्र महिलांचा सहभाग अत्यल्प होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 50% आरक्षण असतानाही महिलांचा सहभाग वाढवण्याची गरज आहे. त्यांनी निवडणूक राजकारणात महिलांना प्रोत्साहन देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. पत्राच्या उत्तरार्धात शेख यांनी महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाने मराठी भाषिक नेतृत्व उभं करावं
असं आवाहन केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की आपला DNA Marathi आहे, त्यामुळे हिंदी भाषिक नेतृत्वावर अवलंबून राहू नका. यासोबतच धार्मिक मुद्द्यांवरून समाज विभागला जाऊ नये आणि विकासाच्या मुद्द्यांना प्राधान्य द्यावं, अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. शेख यांनी ओवेसी यांना थेट संदेश देताना म्हटलं आहे की राजकारणात धार्मिक भावना भडकवण्याऐवजी विकास, शिक्षण आणि सामाजिक सलोखा यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. पत्राच्या शेवटी त्यांनी म्हटलं आहे की धार्मिक दबावातून मुक्त होऊन महिलांनी आणि तरुणांनी सामाजिक व राजकीय नेतृत्वात पुढे यावं. महाराष्ट्रात सहअस्तित्वाचं उदाहरण निर्माण करणं हीच खरी सुधारणा ठरेल. Bureau report, youth media, Ahilyanagar.